स्टार्ट.
नमस्कार. नवापूर शहरातील तमाम बंधू भगिनींना कळविण्यात येते की नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील वसावे तसेच सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थी भारतीय जनता पार्टीचे माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांची जाहीर सभा नवापूर शहरातील जनता पार्क लिंक रोड येथे आयोजित करण्यात आली आहे. म्हणून नवापूर शहरातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे का त्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्या जाहीर सभेला येऊन यावं, अशी नम्र विनंती.
Time, time.
सभेची वेळ संध्याकाळी 6 वाजता जनता पार्क लिंक रोड येथे.